आज जे कुणी सत्तेत आहे, या सरकारला सत्तेत आणण्यासाठी लोकशाहीला पायाखाली तोडून त्या लोकांनी मतदान केल्यामुळे हे सत्तेत आलेले. काल खरं तर आशिष शेलार साहेबांना मानलं पाहिजे, त्यांनी हिंमत दाखवली आणि आम्ही जे बोलत होतो गेले काही महिने ते त्यांनी ओपन ओपन प्रेस कॉन्फरन्समध्ये हे मान्य केलं. आणि काल आशिष शेलार साहेबांनी मान्य केल्यानंतर आज इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा तेच मान्य केलं. जेव्हा तुम्ही म्हणता 2 स्टार, 3 स्टार, तीनदा नाव आलं असेल तर 3 स्टार, त्याचा अर्थ तुम्हाला सुद्धा माहिती आहे की मतदार यादीमध्ये दोनदा तीनदा नाव असणारे सुद्धा अनेक मतदार आहेत. पण ते अनेक म्हणजे किती, तर लाखो मतदार आहेत. खरं तर मला इलेक्शन कमिशनला या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून विचारायचंय की जर तुम्हाला माहिती झालंय की आता चला 2-3 स्टार आपल्याला लावावं लागेल लोकांच्या समोर, तर मग 2 स्टार असणारे किती लोक, 3 स्टार असणारे किती लोक, 4 स्टार असणारे किती लोक, यांची यादी पुढच्या काही दिवसांमध्ये तुम्ही जाहीर करणार आहात का? पुढच्या काही दिवसात म्हणजे किती दिवसात, एका महिन्यामध्ये आपण जर इलेक्शनला समोर जात असू तर या सगळ्या गोष्टीचा अभ्यास तुमच्या समोर असेल. म्हणून तुम्ही आज प्रेस कॉन्फरन्स घेतली इलेक्शन कमिशनली आणि प्रेस कॉन्फरन्स करत असताना तुम्ही मान्य केलं की दुबार नोंदणी आहे, त्याच्यासमोर आम्ही स्टार लावणार आहे. तर माझं आव्हान आहे इलेक्शन कमिशनला, पुढच्या 2-3 दिवसामध्ये किती स्टारवाले किती लोक आहेत एवढी तरी यादी तिथं जाहीर तुम्ही करा. हे झालं प्रेस कॉन्फरन्सबद्दल. खरं तर आमची इच्छा होती की अनेक लोकांनी अनेक पुराव्या दिल्यानंतर यादीमध्ये चुका आहेत, घोळ आहेत, दुबार नोंदणी आहे, तर स्वच्छ यादी घेऊन लोकशाही आणि संविधान टिकवण्यासाठी स्वच्छ यादी घेऊन आपण स्वच्छ इलेक्शन तिथं घेतले असते तर जास्त योग्य आणि उचित ठरलं असतं. पण इलेक्शन कमिशनला कदाचित केंद्र सरकारमध्ये काही नेत्यांचं आणि राज्यातल्या काही नेत्यांचं प्रेशर असल्यामुळे त्यांनी आज ही इलेक्शन जाहीर केली. काही दिवसांपूर्वी मी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. ती प्रेस कॉन्फरन्स घेतल्यानंतर माझ्यावर कारवाई सुद्धा तिथं झाली, माझ्या FIR सुद्धा झालेला आहे. पण आम्ही घाबरत नाही, लोकशाही मानणारे लोक आहोत. मीडियाच्या मदतीने लोकांपर्यंत वोट चोरी कशी गेली हे सत्र 1च्या मदतीने मी लोकांपर्यंत मांडलं. आता वोट चोरी पार्ट 2 हे मी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी दाखवणार आहे. आता याच्यामध्ये एक आपण सर्वांनी समजून घ्या की जेव्हा केव्हा भाजपचे लोक बोलतात ते काय म्हणतात की लोकसभेबद्दल तुम्ही का म्हणत नाही, विधानसभेबद्दलच का बोलता? एक तर त्या 40 पैशाचे जे भक्त लोक आहेत त्यांचा हा जो प्रश्न आहे, नाही तर भाजपचे जे नेते सातत्याने तो प्रश्न मुखमोर्चात बोलून जे दाखवतात त्याच्यावर एक उत्तर देतो आणि मग माझ्या प्रेझेंटेशनला तिथं सुरू करतो. आता याच्यामध्ये लोकसभा 2019 ते लोकसभा 2024 महिन्याला या महाराष्ट्रामध्ये किती मतदार वाढले? 54,000 मतदान प्रति महिन्याला वाढले, म्हणजे वर्षाला 6.5 लाख मतदार तिथं वाढले. टोटल 32 लाख मतदार वाढले. म्हणजे हा जर पॅटर्न घेतला लोकसभा टू लोकसभा, म्हणजे 19ची लोकसभा 2024ची लोकसभा, हा पॅटर्न ओके वाटतो, त्यात आम्हाला काही आक्षेप घेण्यासारखं तिथं वाटत नाही. पण लोकसभा झाली, हे हरले, सत्तेतल्या लोकांनी गुंडांचा पैशाचा वापर करून सुद्धा जेवढे अपेक्षित होते तेवढे अपेक्षित खासदार महाराष्ट्रामधून निवडून न आल्यानंतर त्यांची यंत्रणा जागी झाली आणि त्यांनी तिथं वोट चोरी केली, तिथं त्यांनी घोळ केला. तो घोळ कसा केला हे मी तुम्हाला सांगतो. लोकसभेनंतर 2024 ते विधानसभा 2024 म्हणजे 6 महिन्यामध्ये किती मतदार वाढले? 48 लाख मतदार वाढले. किती महिन्यामध्ये वाढले? 6 महिन्यामध्ये वाढले. म्हणजे महिन्याला किती वाढले? 8 लाख मतदार महिन्याला. लोकसभेचं इलेक्शन 2024 झाल्यापासून विधानसभेचं इलेक्शन होऊस तर महिन्याला 8 लाख म्हणजे 6 महिन्याला 48 लाख मतदार वाढले. म्हणजे 2019ची लोकसभा ते 2024ची लोकसभा महिन्याला 54,000, वर्षाला 6.5 लाख, 5 वर्षाला 32 लाख वाढले. आणि लोकसभा जशी हरली तशी लोकसभेनंतर विधानसभा महाराष्ट्राची होऊस तर 6 महिन्यात 48 लाख, 8 लाख मतदान वाढलं. आणि इथंच तो पूर्ण घोळ झाला. आणि तो घोळ कसा झाला ते मी याच्या आधी तुम्हाला दाखवलं सत्र 1, ज्याच्यामध्ये आधार कार्डचा उपयोग केला होता. याच्यामध्ये अजून कशाचा उपयोग केला हे पुढच्या 3-4 स्लाइड झाल्यानंतर आपल्या सर्वांना मी दाखवतो. याच्यामध्ये एक तर आशिष शेलार साहेबांचं मी अभिनंदन करतो, त्यांनी हिंमत दाखवली. जसं बिभीषणली रावणाबद्दल, रावणाला मारायचं कसं, त्याचा मृत्यू कसा होऊ शकतो हे बिभीषणली म्हणजे रावणाच्या सख्या भावाने सांगितलं होतं. तसंच आजचे बिभीषण हे आज कोण आहे तर आशिष शेलार साहेब. त्यांनी कोणाच्या विरोधात म्हणजे भाजप म्हणजे सत्तेतल्या विरोधातल्या सत्तेतल्या लोकांच्या विरोधात जाऊन सत्य काय आहे हे लोकांसमोर त्या ठिकाणी मांडलं. म्हणजे धाडसी भूमिका त्यांनी घेतली आणि लोकशाहीचं संरक्षण करण्याचा प्रयत्न त्यांनी तिथं केला. आशिष शेलार साहेब बोलत असताना त्यांनी काही आरोप केले, एक अंगी आरोप त्यांनी केले. त्यांनी काय सांगितलं की फक्त ठराविक समाजाचंच नाव तुम्ही घेताय, पण जे समाज तुम्हाला सातत्याने मतदान करतात, म्हणजे कुठेतरी मुस्लिम समाज, SC समाज, यांचं मुद्दामून तुम्ही नाव घेत नाही असं आशिष शेलार साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं. त्याचं उत्तर आम्ही देऊ. आणि एक नवीन टर्म काढली, इलेक्शन आणली, इलेक्शन आलं की ह्यांना नवीन काहीतरी सुचतो आणि ह्यांनी वोट जिहाद अशी नावाची नवीन टर्म त्या ठिकाणी काढली. हे बघा, भाजपसाठी काय महत्वाचं आहे इलेक्शन लढण्यासाठी? विशिष्ट जातीच्या व्यक्तींना विश्वासात घेऊन इलेक्शन लढायचं, त्याच्यामध्ये जाती जातीमध्ये वाद निर्माण करता आला तरी चालेल. विशिष्ट धर्माच्या व्यक्तीला पुढे घेऊन जायचं, त्याच्यामध्ये धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करता आला तर करायचं जे तिथे करतात. तसंच विभाजित दृष्टिकोन, जसं ब्रिटिशरचा दृष्टिकोन होता, विभाजन करून मतदानाची पोळी भाजून घ्यायची, ते काम भाजपकडनं त्या ठिकाणी झालं. पण आमचं कसं आहे, फक्त भारतीय नागरिक हे आमच्या सर्वांसाठी महत्वाचं आहे. आम्ही कुठेही भेदभाव तिथं करत नाही. आमचा एकच धर्म आहे म्हणजे राष्ट्रवाद, म्हणजे सर्व समाजाला एकत्रित घेऊन एकात्मिक दृष्टिकोन पुढे घेऊन जात असताना त्या ठिकाणी आम्ही करत आहोत. आता याच्यामध्ये त्यांनी दृष्टिकोन बदलायचा प्रयत्न केला, पण ते बोलता बोलता त्यांनी स्वीकारलं की वोट चोरी झाली आहे, दुबार मतदार नोंदणी त्या ठिकाणी झालेली आहे. आता पुराव्याचे सादरीकरण करताना त्यांनी कर्जत जामखेड मतदारसंघाच्या काही गोष्टी सांगितल्या, संशयित यादी सांगितली, बरंच काय सांगितलं. फक्त एकच मी सांगतो, याच्या आधी जेव्हा मी पुरावे दिले होते, मी स्वतः पुरावे दिले होते, त्याच्यामध्ये कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये जी काय वाढीव यादी आहे, 14,000 लोकांची यादी एक्सेल शीटवर मी पुरावा म्हणून तिथे दिली होती. त्याच्यामध्ये हिंदू समाजाचे लोक होते, मुस्लिम समाजाचे होते, विविध जाती धर्माचे लोक होते, कुठेही आम्ही तिथं भेदभाव केलेला नाही. 14,000 लोकांचं दुबार नाव होतं, पूर्णपणे यादी त्या ठिकाणी मी दिलेली आहे. त्याच्यामध्ये संशयित यादी सुद्धा तिथं दिलेली आहे. त्यामुळे आम्ही कुठल्याही प्रकारामध्ये भेदभाव न करता त्या याद्या तिथं दिलेल्या आहेत. याच्यामध्ये अजून एक गोष्ट तुम्ही समजून घ्या, राज ठाकरे साहेब जेव्हा म्हणतात की याच्यामध्ये दुबार नोंदणी एवढी आहे, 50,000 आहे, 1 लाख आहे, तिथं राज ठाकरे साहेब नाही तर उद्धव ठाकरे साहेब नाही तर आमचेही नेते जेव्हा बोलतात ते त्यांनी कधीही त्या यादीचं विभाजन केलं नाही. जेव्हा सत्य मोर्चा काढला होता तिथं जो काय ढेप लावली होती तिथं कागदांची, त्याच्यामध्ये काय मुस्लिम समाजाचं वेगळं आणि हिंदूचं वेगळं असं केलं नव्हतं. समावेशक यादी होती, सर्व समाजाची होती. आमचं मत एकच आहे, तो कुठल्याही समाजाचा जाती धर्माचा असू द्या, पण त्याचं नाव एकदाच आलं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची तिथं मागणी आहे. आता आदित्य ठाकरेंचा प्रेझेंटेशन जर आपण बघितलं, त्याच्यामध्ये पण आपण बोलत असताना तर सर्व समावेशक ते प्रेझेंटेशन तिथं होतं. एक स्क्रीनशॉट मी इथं दाखवलेला आहे.
आशिष शेलार साहेब म्हणतात मुस्लिम समाजाचं तुम्ही नाव घेत नाही, पण इथं जर तुम्ही बघितलं तर रज्जाक रज्जाक नावाचं नाव आहे बघा इथं. म्हणजे मुस्लिम समाजाचं नाव प्रेझेंटेशन में आदित्यनी घेतलं होतं, आम्ही सुद्धा घेतलं होतं, आम्ही तर यादीच तिथं दिली होती. त्यामुळे न आदित्य ठाकरेंनी भेदभाव केला, न आमच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कुठं केला, न आम्ही त्या ठिकाणी भेदभाव केलेला नाही. आता चर्चा करूया अणुशक्ती नगर मतदारसंघामध्ये. म्हणजे फहाद म्हणून आमचे जे उमेदवार उभे होते ते निवडूनच आलेत असं आपल्याला म्हणावं लागेल. अणुशक्ती नगरमध्ये सगळ्यात मोठा समाज कुठला असेल तर तो मुस्लिम समाज आहे. हिंदू समाज सुद्धा आहे, पण मुस्लिम समाज निर्णायक आहे. आता याच्यामध्ये मतदार वाढ किती झाली? 2000 लोकसभा 2024, विधानसभा 2024, 3865. दुबार मतदार किती आहेत? 1308. आणि आमचे फहाद किती मता